हॅलो फ्रेंड्स, उतार वयात सुखात राहण्यासाठी बावन्न सूचना. नंबर एक, उतार वयात तुमच्या हाडांमध्ये कटकट असा आवाज येत असेल, आज कमजोरी असल्यास सोयाबीन खावे. सोयाबीनच्या सेवनाने हाडे मजबूत होतात. नंबर दोन, मित्रांनो, तुम्हाला दवाखान्याची पायरी चढायची नसेल तर आठवड्यातून एकदा कारल्याची भाजी खावी आणि सकाळी उठून रोज अनुष्यपोटी एक चमचा कडुलिंबाच्या पानांचा रस प्यावा. नंबर तीन, या वयामध्ये घरामध्ये बसून बसून पोट वाढले असेल असेल तर रोज एक किंवा दोन वेलची खावी. यामुळे तुमचे पोट कमी होण्यास मदत होईल. नंबर चार, तुमचे जर दात दुखत असतील किंवा दातांची कोणतीही समस्या असेल तर स्ट्रॉबेरीचे सेवन दातासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर पाच, तुम्हाला गॅसमुळे डोकेदुखी होत असेल तर एक चमचा लसणाचा रस प्यावा, डोकेदुखी आपोआप दूर होईल. नंबर सहा, कोमट पाणी प्यायल्याने शरीरात अनेक आजार होत नाहीत, त्यामुळे पाण्याचे अधिकाधिक सेवन तुम्ही करावे. हॅलो मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर सात, केळी खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळीसोबत थोडेसे काळे मीठ आणि काळी मिरी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होणार नाही. नंबर आठ, उतार वयामध्ये तुम्हाला कमी दिसत असेल तर छोटी वेलची आणि बडीशेप बारीक करून दुधात उकळून प्यायल्याने दृष्टी सुधारते. नंबर नऊ, जेवण केल्यानंतर तुमच्या पोटात जडपणा जाणवत असल्यास लिंबू आणि काळे मीठ मिसळून पाणी प्या. नंबर दहा, मित्रांनो, उतार वयामध्ये आपला मेंदू फास्ट काम करायचं थांबतो. अशा वेळी जर तुम्ही दररोज जेवणासोबत सलग पंधरा दिवस कच्चा मुळा खाल्ला तर तु तुमचा मेंदू हा तीक्ष्ण होतो. नंबर अकरा, वयाची साठ वर्षे पार झालेल्या व्यक्तींनी जास्त वेळ मोबाईल वापरू नका. यामुळे दृष्टी कमकुवत होते आणि डोकेदुखी आणि चिडचिड देखील होते. नंबर बारा, जर तुम्हाला केस गळणे किंवा केस पातळ असतील तर एक अंड्यामध्ये थोडासा लिंबाचा रस मिसळून डोक्याला लावल्याने केस रेशमी होतात आणि केस गळणे थांबते. नंबर तेरा, जर तुम्हाला झोपल्यावर टेन्शन येत असेल तर लाईट बंद करून झोपा, कारण रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो.
नंबर चौदा, उतार वयामध्ये ज्या व्यक्ती खूप पैदल चालतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होत नाही. नंबर पंधरा, आपल्याला सवय असते खूप फास्ट जेवायची. जर आपण जर असं आपण जेवलो तर खाल्लेलं अन्न नीट पचत नाही आणि ते लवकर लठ्ठपणाचे शिकार होते. त्यामुळे जेवण करताना सावकाश करा. प्रत्येक घास हा बत्तीस वेळा चावून खावे. नंबर सोळा, तुम्हाला उच्च रक्तदाबाची समस्या असेल तर तुम्ही बदामाचे सेवन करू नये. नंबर सतरा, तुमचं वजन वाढले असेल आणि लवकर वजन कमी करायचं असेल तर टोमॅटो सूप प्या, वजन कमी होते. टोमॅटो सूप पिणे डोळे आणि त्वचेसाठी देखील खूप फायदेशीर आहे. नंबर अठरा, सकाळी उठून तुमच्या दोन्ही हातांनी नखे एकमेकांना घासल्यास तुमचे ब्रेन चांगले राहते. नंबर एकोणावीस, रात्री झोपताना नाभीत तेल लावल्याने मेंदू तीक्ष्ण होते आणि आरोग्यही चांगले राहते. नंबर वीस, या वयात जर का तुम्हाला चक्कर येत असेल तर ओव्यामध्ये थोडे काळे मीठ मिसळून कोमट पाण्यासोबत सेवन करा, काही वेळातच आराम मिळेल. नंबर एकवीस, एक ग्लास कोमट पाण्यात अर्धे लिंबू, थोडेसे काळे मीठ, भाजलेले जिरे आणि थोडी हिंग मिसळून प्यायल्याने गॅसच्या समस्येपासून आराम मिळतो. नंबर बावीस, उतार वयात दृष्टी ही कमी होते, त्यामुळे दृष्टी सुधारण्यासाठी रोज कच्चे गाजर आणि कच्चा आवळा खावे किंवा गाजर आणि आवळ्याचा रस प्या, यामुळे तुमची दृष्टी सुधारेल. नंबर तेवीस, तुम्ही जास्त करून डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावू नका, कारण यामुळे हृदयविकार होतो. नंबर चोवीस, मित्रांनो, नव्याण्णव टक्के लोकांना सवय असते की जेवण केले किंवा काहीतरी खाल्ले की लगेच चहा पितात, पण तुम्ही अन्न खाल्ल्यानंतर लगेच चहाचे सेवन करू नका, यामुळे खाल्लेलं अन्न नीट पचत नाही. नंबर पंचवीस, तुमचे पोट दुखत असेल किंवा जंत झाले असतील तर रोज कच्चा कांदा खाल्ल्याने पोटातील जंत मरतात. नंबर सव्वीस, तुमच्या शरीरात उष्णता झाली असेल तर उसाच्या रसात थोडेसे आले मिसळून प्यायल्याने उष्णतेचा त्रास हा कमी होतो.
नंबर सत्तावीस, जर तुम्हाला जास्त चहा पिण्याची सवय असेल तर तुम्हाला गॅसची समस्या निर्माण होते. त्यामुळे चहा पिण्याची सवय आजच सोडा व ग्रीन टी किंवा दूध प्या. नंबर अठ्ठावीस, उतार वय जसजसे लागते तसतसे टक्कल पडायला सुरुवात होते. अशा वेळी पांढऱ्या कांद्याचा रस केसांवर लावल्याने केस गळणे थांबते. नंबर एकोणतीस, लाकडी कंगवा वापरल्याने केस कमी तुटतात आणि मजबूत राहतात. त्यामुळे लाकडाचा बनवलेला कंगवा कंगवा हा नेहमी वापरा. नंबर तीस, तुम्हाला पोटाची चरबी कमी करायची असल्यास कांदा रोटीसोबत खावे, लिंबू मिसळून पाणी प्यावे, जेवण दिवसातून दोनदाच खावे आणि रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी किंवा एक ग्लास कोमट दूध प्यावे. नंबर एकतीस, वयाची साठ पार झाल्यावर साठ वर्षे पा पार झाल्यावर तुम्हाला दम लागण्याचा किंवा श्वसनाचे आजार सुरू होतात. अशावेळी जो व्यक्ती भरपूर काकडी खातो त्याला श्वसनाचे आजार होत नाहीत. नंबर बत्तीस, तुमचं जेवण कमी झाले किंवा काही कारणांनी तुम्हाला अशक्तपणा आला असेल तर एक काकडी व एक बीट खावे, लगेच एनर्जी येईल. नंबर तेहतीस, सारखा खोकला येत असेल तर मनुका खाल्ल्याने खोकला होत नाही. नंबर चौतीस, तुमच्या पोटात दुखत असेल तर अज अजवाईनमध्ये थोडेसे काळे मीठ मिसळून सेवन केल्याने पोट दुखण्यात आराम मिळतो. नंबर पस्तीस, म्हातारपणात सांधेदुखीचा त्रास खूप लोकांना असतो. ज्यांनी त्यांनी जिरे खाल्ल्याने सांधेदुखीत आराम मिळतो आणि अपचनही दूर होते. नंबर छत्तीस, जेव्हाही तुम्ही दही खाता तेव्हा ते गरम भात किंवा गरम रोटीसारख्या गरम पदार्थासोबत कधीच खाऊ नका. नंबर सदतीस, तुम्ही दररोज शेळीच्या दुधासोबत बदाम खाल्ल्याने तुमची स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. नंबर अडतीस, जे लोक लठ्ठ आहेत आणि त्यांचे पाय ताणलेले आहेत अशा लोकांनी भात खाणे टाळावे, कारण भात त्यांच्यासाठी खूप हानिकारक असू शकतो. नंबर एकोणचाळीस, वयाची साठी गाठणाऱ्यांनी बीटरूटचे अधिक सेवन करावे, कारण वयाच्या साठीनंतर आपल्याला कोणता ना कोणता आजार डोके वर काढू लागतो. त्यामुळे दररोज एक बीटरूट जरूर खावावे. नंबर चाळीस, ज्या लोकांना लठ्ठपणाचा त्रास आहे अशा लोकांनी भात खाणे टाळावे.
एक्केचाळीस. जर तुम्हाला श्वासाच्या दुर्गंधीचा त्रास होत असल्यास दालचिनीचा तुकडा तोंडात ठेवा. असे केल्याने तोंडाची दुर्गंधी दूर होते. नंबर बेचाळीस. उतरत्या वयात चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात. अशावेळी बटाट्याची साल तुमच्या त्वचेवर ब्लीचचे काम करते. ते लावल्याने तुमच्या काळ्या त्वचेचा रंग सुधारू लागतो व सुरकुत्या निघून जातात. नंबर त्रेचाळीस. सकाळी रिकाम्या पोटी थंड पाणी पिऊ नका, ते शरीराला हानी पोहोचवू शकते. त्यामुळे सकाळी उठल्यावर तुम्ही रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाणी प्या. नंबर चौवेचाळीस. बसून बसून तुमचे वजन खूपच वाढले असेल तर तुम्ही तुमच्या आहारात दालचिनी वापरल्याने वजन कमी होते. नंबर पंचेचाळीस. दररोज थंड दुधाऐवजी गरम दूध प्या. गरम दूध प्यायल्याने हाडे मजबूत होतात. नंबर शेहेचाळीस. मित्रांनो, लक्षात ठेवा, कडू पदार्थ खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते. उदाहरणार्थ कारले, कोरफड, लिंबाच्या झाडाचा पाला. गोड पदार्थ अजिबात तुमच्या आरोग्यासाठी चांगले नाही. जर तुम्हाला गोड खायचंच असेल तर तुम्ही मध खाऊ शकता. नंबर सत्तेचाळीस. तुमच्या अंगाला घामाचा वास येत असेल तर पाण्यात गुलाब अर्क मिसळून आंघोळ करावी. नंबर अठ्ठेचाळीस. म्हातारपणात जास्त गोड चहा प्यायची सवय असते. जास्त साखर असलेला चहा प्यायल्याने माणूस लवकर लठ्ठ होतो आणि त्यामुळे दातांचेही नुकसान होते. मित्रांनो, लक्षात ठेवा, चहा हे पेय आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. चहा हे पेय आपल्या देशात नव्हतेच. ज्यावेळी आपल्या देशात इंग्रज आले त्यावेळी त्यांनी हा विषारी डोस भारतात सोडून गेले. त्यामुळे लक्षात ठेवा, चहा म्हणजे विषारी डोस आहे. त्यामुळे आजपासून चहा बंद करा. त्याऐवजी ग्रीन टी प्या, दूध प्या किंवा फळांचा ज्यूस घ्या. नंबर एकोणपन्नास. लठ्ठपणा वाढत असेल आणि पोट लटकत असेल तर रात्री झोपताना नाभीत मोहरीचे किंवा बदाम तेल लावा. काही दिवसातच आराम मिळेल. नंबर पन्नास. मध सोडून सर्व गोड पदार्थ हानी करतात, त्यामुळे मध हे जरूर खावे. नंबर एकावन्न. उष्णतामुळे होणाऱ्या घामोळ्या टाळण्यासाठी आंघोळ करताना कडुलिंबाचे पाणी किंवा कडुलिंबाचा साबण वापरा आणि दररोज सकाळ संध्याकाळ लिंबू पाणी प्यायल्याने देखील घामोळ्या टाळता येतात.
नंबर बावन्न, जे लोक अन्न खाल्ल्यानंतर आंघोळ करतात त्यांना लवकर म्हातारपण येते. त्यामुळे जेवण केल्यावर अजिबात आंघोळ करू नये. हॅलो मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास.